हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग ट्वेंटी फोरमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे थोडंसं उरलेलं व डाळ आहे जे की थोडंसं राहिलं होतं. तर तुम्ही बघू शकता एक वाटी भरून डाळ आहे. तर त्याचे मी तुम्हाला खमंग असे खुसखुशीत थालीपीठ करून दाखवणार. तुम्ही बघू शकता एक वाटी मी ज्वारीचं पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे एका ताटमध्ये, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. आणि एक मिडियम साईजचा कांदा, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे. आणि एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यापासून मी तुम्हाला खमंग असे खुसखुशीत थालीपीठ करून दाखवणार आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. डाळीमध्ये ऑलरेडी मीठ आहे त्यामुळे जास्त मीठ टाकायची गरज नाही, थोडंसंच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर जे काही मी कापून घेतलेलं होतं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि जे काही डाळ आहे ते बघू शकता एक वाटी भरून डाळ आहे, ते सगळं त्या पिठावर टाकून घ्यायचं. थोडं थोडं करून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायची बिलकुल गरज नाही, जितकं डाळ आहे तितकंच पीठ घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता असं सगळं घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं ओवा थोडंसं हाताने रगडून घालून घ्यायचं, ओवा टाकून घ्यायचं, तीळ टाकून घ्यायचं, थोडंसं हळद टाकून घ्यायचं. आणि तुम्ही लाल मिरची पावडर किंवा जे काही हिरवी मिरची ठेचा असेल ते टाकू शकता, दोन्हीपैकी एक टाकायचं. तर मी आता ते हिरवी मिरची ठेचा टाकत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर हे बघू शकता हे सगळं आता एका हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचा. तर पाणी बिलकुल नाही टाकायचं, तर हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं मी हातानेच करून घेते, पाण्याची बिलकुल गरज नाही. डाळ ऑलरेडी पातळच आहे, त्यामुळे ते पीठ आणि डाळ दोन्ही बरोबर प्रमाण आहे, त्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही भासणार आहे मला. तर नुसतं सुकं हातानेच असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एवढ्या एक वाटी डाळीमध्ये चांगलं पोट भरून दोन मोठे <coughs> थालीपीठ होतात. तर हे बघू शकता मला पाण्याची गरज बिलकुल भासली नाही आहे. तर हे बघू शकता अगदी झालेलं आहे. तर तुम्ही म्हणत असाल पाणी जर तुम्हाला जास्त जर घटसर वाटत असेल मळताना तर अगदी किंचित पाणी तुम्ही घेऊ शकता, एक दोन चमचे, जास्त पाण्याची गरज नाही पडत. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर हे असं एकजीव करून घ्यायचं आणि साईडला इकडं तवा गरम करायला पण ठेवलेलं आहे मी थालीपीठ टाकण्यासाठी. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीचे आपण उरलेला भाजी भाजी न टाकून देता अशा प्रकारची रेसिपी केली तर खायला एक नंबर टेस्टी लागतात. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही कसे करता उरलेल्या डाळीचं काय प्रकार करता ते मला कमेंट करून सांगा. तर मी तर कधी कधी भाजी उरली की ह्या पद्धतीची रेसिपी करते, मला खूप आवडते, त्यामुळे मी तुम्हाला शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती जास्त तेल टाकायची गरज नाही, अगदी चमचाभर तेल सफिशियंट आहे. तर एक चमचाभर तेल टाकायचं आणि इकडे बघू शकता थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं. आता मी म्हणल्याप्रमाणे दोन होत आहेत ते, तर दो एक कुंडा मी सर्वात प्रथम घेतलेलं, हाताला थोडंसं पाणी लावलेलं आहे, थोडंसं हातावर गोल गोल थापून घ्यायचं बोटाने आणि नंतर तेच ओतून डायरेक्ट तव्यावरती थापायचं आहे. तर बघू शकता मी हाताने थोडंसं हातावरच करून घेत आहे, नाहीतर तुम्ही एक ओलं कापड घेऊन त्याच्यावर पण थापू शकता, पण गरज नाही आहे. हे थोडं दोनच करायचं म्हणून मी आता हातात हातानेच करत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी त्यावर टाकलेलं आहे आणि हाताला अजून जरा पाणी लावून अजून जरा पसरून घेत आहे त्याला. तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही पातळ पसरू शकता.
अशा प्रकारे मी सगळं हाताने पसरून घेतलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. आणि चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने मध्ये होल मारून घ्यायचं, जेणेकरून आपण तेल टाकतोय ते साईडला आणि मध्ये होलमध्ये तेल टाकून घ्यायचं, चांगलं सगळीकडे तेल लागायला पाहिजे, खरपूस भाजते त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता मी असं सुरीच्या साहाय्यानेच त्याला होल मारून घेते थालीपीठला आणि आता चमच्याच्या साहाय्याने त्याला तेल टाकून घेत आहे. जिथे तिथं मी होल मारली तिथं आणि साईडला पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि वरती झाकण लावून एक दोन मिनटं एका साईडला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मैत्रिणी तुम्हाला ह्याच्यामध्ये जर आवडते जे काही व्हेजिटेबल असेल, जसे की गाजर, मुळा, जे काही तुमच्या घरी अवेलेबल असेल ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये किसून टाकू शकता, जेणेकरून थालपीठ अजून जरा पौष्टिक होऊन जाईल. पण मी नुसतं डाळच भाजी होती त्यामुळे नुसतं डाळ टाकून मी करून घेत होते. आता बघू शकता एका साईडनं झालेलं आहे, तर हे पलटी करून घ्यायचं आणि झाकण लावून परत दुसऱ्या साईडनं मी भाजून घेणार आहे. तर बघू शकता हे झालेलं आहे. तर दुसरं आता दुसरं तुम्हाला असंच मी करून दाखवते. तर सेम प्रोसिजर आहे, आधी कसं टाकलं तसंच आहे. तर थोडंसं एक चमचा तेल टाकायचं, हातावर थोडंसं उंडा प-, करून घ्यायचा आणि डायरेक्ट ते त्यावर सोडून परत पाण्याने पसरून घ्यायचं. तर हे बघू शकताय, हे बघा हाताने मी थोडंसं केलेलं आहे. नंतर पाणी हाताला पाणी लावून थोडंसं पसरून घ्यायचं, जितकं तुम्हाला लागतं तितकं पातळ पसरून घ्यायचं आहे. तर हे बघू शकताय, तर हे खायला एक नंबर टेस्टी आहे. गरमागरम थालपीठ आणि दही किंवा सॉस किंवा लोणचं जरी असेल तरी खायला एक नंबर टेस्टी लागतं. उरलेली जे काही भाजी डाळ वगैरे टाकू न देता त्याची या प्रकारची रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची थालपीठ कशी होते, मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे बघू शकता सेम प्रोसिजर मी केलेली आहे. झाकण लावून आता परत दोन मिनिटाला वाफून घेणार आहे. तर एका साईडने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, तर पलटी करून दुसऱ्या साईडने पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर हे बघू शकता आता एका साईडनं होत आलेलं आहे ऑलमोस्ट. आता दुसऱ्या साईडनं पण चांगलं पलटी करून घ्यायचं. आणि मैत्रिणींनो ही थालीपीठ खायला एक नंबर टेस्टी आणि स्वादिष्ट लागते, त्यामुळे तुम्ही कधी कधी भाजी वाचला तर तुम्ही टाकू न देता ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि एकदा तुम्ही केले की तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही सारखे सारखी बनवून खाल, एवढी छान टेस्ट लागते. कारण हे लहानपणी आम्ही होतो तेव्हा आमच्या आजी आई वगैरे असंच करून द्यायचे आणि आम्हाला खूप आवडायचं. त्यामुळे आता पण मी कधी कधी भाजी उरली की टाकून न देता ह्या पद्धतीची रेसिपी करत असते आणि मला जाम आवडतो तो. तर हे बघू शकता एका साईडनं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजून थोडंसं तेल टाकून घ्या, त्याच्यावर तेल टाकून चौलतणीच्या साईडनं अलगद पलटी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडनं झालेलं आहे, तर दुसऱ्या साईडनं पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता गरमागरम थालीपीठ तर झालेलं आहे. यासोबत आपण दही, सॉस, लोणचं, शेंगदाणे चटणी कशासोबत पण खाऊ शकतो. तर हे बघू शकता दुसऱ्या साईडनं पण चांगलं मी खरपूस भाजून घेते. तर अशा प्रकारे गरमागरम थालीपीठ रेडी आहेत. जर तुम्हाला हा video आवडला असल्यास youtube चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्राम, फेसबुकवर फॉलो करणं विसरू नका. त्याची लिंक माझ्या youtube चॅनलच्या बायोमध्ये आहे, तर तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तरी बघू शकता हे पण थालीपीठ झालेलं आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे बघू अगदी जवळून बघा किती छान असे झालेलं खरपूस भाजून.
मस्त झालेले आहे. तर गरमागरम थालपीठ मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघू शकता गरमागरम थालपीठ, सॉस पण घेतलेले, दही आहे आणि ठेचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय फ्रेंड.